नमस्कार, Gruhavishnu kitchenमध्ये आपलं खूप खूप मनापासून स्वागत. महाशिवरात्रीनिमित्त आज आपण पाहतोय उपवासाची मिसळ. यामध्ये आपण उपवासाचं सॅम्पल, उपवासाची भाजी, साबुदाणा खिचडी, उपवासाचं थालीपीठ हे सर्व स्टेप बाय स्टेप कसं करायचं हेच आपण आज सविस्तरपणे पाहणार आहोत. फार वेळ न घालवता चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. महाशिवरात्र विशेष चमचमीत, चटपटीत, पौष्टिक, स्वादिष्ट पोटभरीची उपवासाची मिसळ थाळी. उपवासाची मिसळ थाळी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला उपवासाच्या मिसळचं सॅम्पल तयार करावं लागणार आहे आणि सॅम्पल बनवण्यासाठी आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करावं लागणार आहे. ते कसं करायचं ते पाहूया. सॅम्पलचं वाटण तयार करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला मूठभर ओल्या खोबऱ्याचे काप, मूठभर भाजलेले शेंगदाणे, मूठभर काजू, एक टीस्पून जिरं आणि चार पाच तिखट हिरव्या मिरच्या लागणार आहे. आता हे सगळे जिन्नस, अर्धा टीस्पून मीठ, अर्धी वाटी पाणी मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यात घालायचं आहे आणि या सर्वांची आपल्याला बारीक अशी पेस्ट तयार करायची आहे. जर तुम्ही उपवासाला साधं रेग्युलर मीठ वापरत नसाल तर सैंधव मिठाचा वापर करायचा. पण आपली सॅम्पलसाठी लागणारी बारीक पेस्ट तयार झाली आहे. आता आपण ती एका वाटीत काढून घेऊया. आपली नेहमीची जी रेग्युलर मिसळ असते ना, तिचा आस्वाद आपण पावाबरोबर म्हणजेच ब्रेडबरोबर घेत असतो, परंतु ही उपवासाची मिसळ असल्यानं हिचा आस्वाद आपण उपवासाच्या थालीपीठाबरोबर घेणार आहोत. हेच उपवासाचं थालीपीठ कसं करायचं तेच आता आपण पाहूया. त्यासाठी हे पहा, एका बोलमध्ये आपल्याला दोन वाट्या उपवासाची भाजणी घ्यायची आहे आणि या उपवासाच्या भाजणीमध्ये आपल्याला अर्धा टीस्पून जिरे पावडर, दोन तिखट हिरव्या मिरच्यांचे काप, मूठभर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर, पाव वाटी बारीक शेंगदाण्याचा कूट आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तिखट मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता आपल्याला हे सगळे कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि कोरडे जिन्नस व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी नारळाचं घट्ट दूध घालायचं आहे आणि या नारळाच्या दुधामध्येच आपल्याला हे उपवासाच्या थालीपीठाचं पीठ मळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे नारळाच्या दुधामध्ये थालीपीठाच्या भाजणीचं पीठ मळलं ना तर थालीपीठं स्वादिष्ट तर होतातच, पौष्टिकही होतात आणि शिवाय पचायलाही हलकी जातात. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही आत्ताच या थालीपीठाच्या पिठामध्ये उकडलेला बटाटा, किसलेला बटाटा किंवा किसलेली काकडी घालू शकता. बटाट्यामुळे पोट दीर्घकाळ भरल्यासारखं राहतं आणि काकडीमुळे तर या थालीपीठाला खूप छान चव येते. आपलं उपवासासाठीचं थालीपीठाचं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण ते दहा मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. जोपर्यंत थालीपीठाचं पीठ मुरतंय तोपर्यंत आपण उपवासाचं सॅम्पल तयार करायला घेऊया. सॅम्पल बनवण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला गॅसवर कढई गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये पाव वाटी शेंगदाणा तेल घालायचं आहे. तुम्हाला हवा असेल तर तुम्ही साजूक तुपाचा देखील वापर करू शकता. तेल गरम झालं की यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे आणि आपण तयार केलेलं वाटण घालायचं आहे आणि हे वाटण आपल्याला मध्यम आचेवर तेल सुटेपर्यंत म्हणजे गोळा होईपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. या वाटणामध्ये आपण शेंगदाणे, काजू, मगजबी यांचा वापर केला आहे, त्यामुळे ते खाली लागण्याची शक्यता असते म्हणून एकसारखं परतत राहायचं आहे. हे पहा, आपल्या वाटणानं तेल सोडायला सुरुवात केली आणि ते गोळा देखील झाले.
आता या वाटणामध्ये एक मध्यम आकाराच्या कच्च्या बटाट्याच्या पातळ काचऱ्या, मूठभर उकडून घेतलेले शेंगदाणे, एक टीस्पून जिरे पावडर आणि अर्धा उकडून घेतलेला बटाटा अशा पद्धतीनं हातानंच कुस्करून घालायचा आहे. एक टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर आणि अर्धा टेबलस्पून तिखट लाल मिरची पावडर घालायची. आणि आता आपल्याला हे सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे. छान आरोमा येण्यासाठी यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचे आणि आता हे सर्व मिश्रण आपल्याला मध्यम आचेवर पाच मिनिटं रंग बदलेपर्यंत एकसारखं परतत राहायचं आहे. परतून झाल्यानंतर यावर झाकण ठेवायचे आणि मंद आचेवर पाच मिनिटं दरदरून वाफ काढायची. पहा बरं, आपल्या झाकणावर किती मस्त वाफ तयार झाली आणि खाली ओघळतीये. याचा अर्थ आपली वाफ पूर्ण छानपणे बसली आहे. आता झाकण काढायचं आहे. पाहताना तुम्ही झाकण ठेवल्यानं आपल्या भाजीला किती मस्त तेल सुटलंय ते. आता पुन्हा एकदा हे सर्व मिश्रण व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये तीन ग्लास गरम केलेलं पाणी घालायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गरम पाणी घालायचं, यामुळे चव छान येते. सर्व मिश्रण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्यानं हलवून घ्यायचं आणि मोठ्या आचेवर याला खळखळून उकळी आणायची. तुम्हाला सॅम्पल किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आपल्या सॅम्पलला छान चव येण्यासाठी, अरोमा येण्यासाठी यामध्ये एक फोडून घेतलेली हिरवी वेलची घालायची आहे. आपण वाटणामध्ये देखील मिठाचा वापर केला आहे, त्यामुळे मिठाची चव घेऊन यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. सर्व सॅम्पल पुन्हा एकदा चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि यावर झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवताना झाकणाला थोडीशी फट ठेवायची म्हणजे आपल्या सॅम्पलला तर्री छान येईल. आता हे सॅम्पल आपल्याला मंद आचेवर असंच दहा मिनिटं उकळत ठेवायचं आहे, यामुळे सर्व अरोमा आपल्या सॅम्पलमध्ये उतरेल. तोपर्यंत आपण उपवासाचं थालीपीठ तयार करायला घेऊया. थालीपीठ तयार करण्यासाठी पोळपाटावर एक स्वच्छ सुती कापड अंथरायचं आहे, त्यावर थोडंसं पाणी सोडायचं आहे आणि पाणी सोडल्यानंतर हे पहा, थालीपीठाचा गोळा पोळपाटावर ठेवायचा आहे, हात ओला करायचा आहे आणि बोटांच्या साहाय्यानं हा थालीपीठाचा गोळा आपल्याला गोलाकार पसरवून घ्यायचा आहे. मिश्रण हाताला चिकटू लागल्यानंतर पाण्यात हात बुडवायचा आहे आणि पुन्हा गोलाकार थापायला सुरुवात करायची. गोळा गोलाकार पसरून झाल्यानंतर हे पहा, अशा पद्धतीनं त्यांना पाच होल तयार करायचे आहेत. या पाच होलमधून आपल्याला यामध्ये तेल किंवा तूप सोडता येतं, म्हणून आपल्याला हे पाच होल करून घ्यायचे आहेत. मोठं थालीपीठ असेल तर त्याला सात होल करावे लागतात, पण आपण छोटंच करतोय.
आता पोळपाटावरचं थालीपीठ कापडासहित उचलायचे आणि गरम तव्यावर हळूवारपणे सोडायचे.
आणि त्यावर थोडंसं पाणी सोडून थोडंसं हलक्या हातानं प्रेस करून घ्यायचं आहे, कापड काढून घ्यायचं आहे. थालीपीठाच्या पाचही होलमधून थालीपीठाच्या गोलाकार आणि थालीपीठावर सर्व बाजूंनी साजूक तूप सोडायचं आहे आणि आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि मध्यम आचेवर या थालीपीठाला आपण दरदरून दोन तीन मिनिटं वाफ काढायची. दोन तीन मिनिटांनी झाकण काढायचं आहे आणि थालीपीठ उलथून घ्यायचं, उलट करून घ्यायचं आहे. उलट करून घेतल्यानंतर उलटण्याच्या साहाय्यानं सर्व बाजूनी थालीपीठ अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे खालील बाजूनी सुद्धा व्यवस्थित शेकलं जाईल. आता पुन्हा एकदा पहिल्याप्रमाणे सर्व होलमधून गोलाकार आणि थालीपीठावर तूप सोडायचे.
आणि आता झाकण न ठेवता दुसऱ्या बाजूनं थालीपीठ अशा पद्धतीनं उलटण्यानं दाबून दाबून शेकून घ्यायचं. हे पहा, आपलं पहिलं थालीपीठ शेकून झालेलं आहे. आता ते काढून घ्यायचं आणि इथून पुढील सर्व थालीपीठ आपल्याला अशा पद्धतीनंच करून घ्यायची आहे. आता एका बाजूला आपण मंद आचेवर सॅम्पल उकळण्यासाठी ठेवलं होतं ना, त्यावरचं झाकण काढायचं आहे. पहा बरं आपल्या सॅम्पलला किती मस्त तर्री आली ते आणि रंग तर पहा किती लाल चुटूक सुरेख आलाय ते. कोणी म्हणेल का याला हे उपवासाचं सॅम्पल आहे ते, अगदी रेग्युलर सॅम्पलसारखं दिसतंय. आणि घरभर दरवळ तर काय सुटलाय म्हणून सांगू. आता बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरूया. आपलं उपवासाच्या मिसळचं उपवासाचं सॅम्पल तयार झालंय. आता गॅस बंद करूया आणि सॅम्पल झाकून ठेवूया. आपलं उपवासाचं सॅम्पल तयार झालंय. उपवासाची थालीपीठं देखील तयार झाली आहेत. आता आपण उपवासाच्या मिसळसाठी लागणारी उपवासाची बटाट्याची सुकी भाजी आणि साबुदाणा खिचडी तयार करायला घेऊया. साबुदाणा खिचडी करण्यासाठी हे पहा, इथे मी एक वाटी साबुदाणा चार तास भिजवून घेतलेला आहे आणि तो अगदी व्यवस्थित भिजलाय. पहा कसा मोकळा फडफडीत झालाय तो. आता या साबुदाण्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ, एक टीस्पून साखर आणि एक टेबलस्पून लिंबाचा रस घालायचा आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत, अगदी हळूवार हाताने. आता गॅसवर कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये एक टेबलस्पून साजूक तूप घालायचे. साजूक तूप गरम झाले की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचे. जिरं तडतडले की त्यामध्ये बारीक चिरलेल्या दोन तिखट हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि लगेचच यामध्ये आपण भिजवून घेतलेला आणि साखर लिंबू मीठ चोळून घेतलेला साबुदाणा घालायचा आहे. आणि मंद आचेवर हे सर्व जिन्नस आपल्याला पाच मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचे. पाच मिनिटांनंतर हे पहा, यामध्ये पाव वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि तो सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, एकजीव करून घ्यायचा आहे. शेंगदाण्याचा कूट व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनिटं आपल्याला याला दरदरून वाफ काढायची आहे. दोन मिनिटांनंतर झाकण काढायचं आहे. पहा कशी दरदरून वाफ आली येते. आता यावर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर घालायची आणि ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपली साबुदाणा खिचडी तयार झाली आहे. आपण ती एका बोलमध्ये काढून घेऊया आणि लगेचच उपवासाची सुकी बटाट्याची भाजी तयार करायला घेऊया. उपवासाची सुकी बटाट्याची भाजी करण्यासाठी हे पहा, आपल्याला गॅसवर प्रथम एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आणि कढई गरम झाली की त्यामध्ये दोन टेबलस्पून साजूक तूप घालायचे. साजूक तूप गरम झालं की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचे. जिरं तडतडू लागलं की त्यामध्ये बारीक चिरलेल्या चार तिखट हिरव्या मिरच्यांचे काप घालायचे आणि आता लगेचच उकडलेले मूठभर शेंगदाणे यामध्ये घालायचे आणि ते एक मिनिटभर परतून घ्यायचे. आणि आता हे शेंगदाणे आपल्याला पावभाजीच्या स्मॅशरनं थोडेसे स्मॅश करून घ्यायचे, म्हणजे ते मिरची आणि जिऱ्यामध्ये मिक्स होतात आणि चव खूप छान लागते. आता यामध्ये दोन मोठ्या उकडलेल्या बटाट्यांच्या फोडी घालायच्यात आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्यात. फोडी व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर यामध्ये पाव वाटी शेंगदाण्याचा कूट, चवीप्रमाणे मीठ आणि एक टीस्पून साखर घालायची आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे.
एकजीव झाल्यानंतर हे पहा, याच्यावर पाण्याचा हाताने थोडासा हपका मारायचा आहे आणि लगेचच यावर झाकून ठेवून दोन मिनिटं दरदरून एक वाफ काढायची आहे. दोन मिनिटांनंतर पहा कशी दरदरून वाफ आली येते. आता झाकण काढायचं आहे आणि ही भाजी आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आणि गॅस बंद करायचा आहे. आपली उपवासाची बटाट्याची भाजी तयार झाली आहे. आता आपण ती एका बोलमध्ये काढून घेऊया. आपलं मिसळचं सॅम्पल तयार झालेलं आहे. साबुदाण्याची खिचडीसुद्धा तयार झाली आहे, सुकी बटाट्याची भाजीसुद्धा तयार झाली आहे आणि थालीपीठसुद्धा तयार झालेलं आहे. चला तर मग आता वाट कसली पाहायची, जराही उशीर न करता आता उपवासाची थाळी वाढायला घेऊया आणि उपवासाच्या मिसळवर ताव मारूया. थाळीमध्ये सर्वात सुरुवातीला एका खोलगट पसरट डिशमध्ये दोन चमचे बटाट्याची सुकी भाजी, दोन चमचे साबुदाणा खिचडी, बटाट्याचा तिखट चिवडा, बटाट्याचा गोड चिवडा, नायलॉन साबुदाण्याचा चिवडा, सॅम्पलमधील बटाट्याचे काप व शेंगदाणे, लाल चुटूक चमचमीत तर्रीदार झणझणीत सॅम्पल, त्यावर हिरव्यागार ताज्या काकडीचा बारीक किस, पुन्हा एकदा तीन प्रकारचा चिवडा, थोडीशी कोथिंबीर आणि लिंबाची फोड. मिसळची ही प्लेट बनवून झाल्यानंतर ती फस्त होणार हे नक्की. आणि मग पुन्हा एकदा आपल्याला हवी तशी मिसळ बनवून घेण्यासाठी ताटामध्ये अर्ध गोलाकार साबुदाणा खिचडी, बटाट्याची भाजी, तिन्ही प्रकारचा चिवडा, घरचं घट्ट ताजं दही, सॅम्पलची वाटी आणि दोन थालीपीठ हे आधीच वाढून घ्यायचे. म्हणजे मिसळ फस्त झाल्यावर कोणाला मागण्यापेक्षा पुन्हा आपल्याला घ्यायला सोयीस्कर. कशी काय वाटते मग तुम्हाला ही महाशिवरात्र स्पेशल उपवासाची मिसळ थाळी? ही मिसळ तयार करताना जिरं, कोथिंबीर, मगजबी यासारखे जिन्नस जर तुमच्याकडे उपवासाला चालत नसतील तर तुम्ही ते स्किप केले तरी सुद्धा चालणार आहे. मगजबी चालायला काहीच हरकत नाही. मगजबी म्हणजे आपल्या खरबुजाच्या म्हणजे मस्क मेलनच्या बिया असतात आणि तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता. सॅम्पलमध्ये तुम्ही कोकमचा देखील वापर करू शकता. सॅम्पल थोडंसं आंबट होईल परंतु पचनक्रिया सुलभ होईल. आपण आज जे मिसळचं प्रमाण घेतलंय ना ते पाच ते सहा जणांना अगदी पुरेसं होतं. फक्त थालीपीठाचं पीठ थोडंसं जास्त मळावं लागेल. आपण जे थालीपीठाचं पीठ मळून घेतले ना त्यामध्ये फक्त चारच थालीपीठं तयार होतात. चला तर मग तुम्ही सुद्धा या महाशिवरात्रीला किंवा कोणत्याही उपवासाला अशा प्रकारची लाल चुटूक चमचमीत तर्रीदार झणझणीत उपवासाची मिसळ तयार करून पहा व कशी झाली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.